Maharashtra 2024च्या विधानसभा निवडणुकीत एकूण 9 कोटी 50 लाख कोटी मतदार आहेत. यातील केवळ 2% मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. 4 कोटी 90 लाख पुरुष मतदार असून 4 कोटी 60 लाख महिला मतदार आहेत. तर 18 ते 19 वयोगटातील मतदारांची संख्या 16,90,000 आहे. असे म्हटले जाते की ह्या मतदारांची संख्या केवळ 2% आहे, परंतु खरं असं आहे की केवळ मतदारांचं निवडणुकीतील विजय किंवा पराभवाचा निर्णय ठरवतात. हार जीतच्या फरकाचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचं मूल्य कळतं आणि लोकशाहीसाठी तुमचे एक मत किती मोठे हे यावरून दिसून येते. महाराष्ट्रात मात्र गेल्या वेळी ही संख्या 9 कोटी 25 लाख होती. राज्यात दर 1000 पुरुष मतदारांमागे 933 महिला मतदार आहेत. तर मागील विधानसभा निवडणुकीत महिला मतदार संख्या 925 इतकी होती. मागील आणि ह्या होणाऱ्या निवडणुकीत महिला मतदारसंख्येत फक्त 8 मतदारांचा फरक आहेत. म्हणजे लोकसंख्या वाढली आहे असं नाही, तर राज्यातील अंगणवाडी सेविका, महिला बचत गट आणि गृहनिर्माण संस्थांनी जीवतोड मेहनत घेतली म्हणून मतदान अधिक झालं. महाराष्ट्रातील 36 पैकी 5 जिल्हे असे आहेत जेथे महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे. ते जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग, नंदुरबार, गोंदिया, भंडारा ही आहेत. महिला मतदारांनी पुरुष मतदारांपेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त 8.1 लाख मतदार आहेत. राज्यात 30 ते 50 वयोगटातील 2 कोटी मतदार आहेत, तर 20 ते 30 वयोगटातील 1 कोटी 80 लाख मतदार आहेत. 80 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांची संख्या 18.60 हजारपेक्षा जास्त आहे. संयुक्त महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक झाली तेव्हा एकूण मतदानाची टक्केवारी 60.36% होती आणि 2019मध्ये ती 61.44% इतकी होती. 11 निवडणुका झाल्या, पण सरासरी मतदानाची टक्केवारी फक्त 62 इतकी मतदान झाले. 1995 वगळता महाराष्ट्रात 71.69% मतदान झालं होतं. देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद आणि दहशतवादी हे सर्वात मोठे कारण मानले जाते. आता त्यांची भीती एकतर नाहीशी झाली आहे, पण जिथे मतदारांनाही भीती वाटत नाही तिथे मतदान कमी करण्याची सक्ती समजण्यापलीकडची आहे. केंद्रशासित प्रदेश आणि पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेशसह लहान राज्यांमध्ये मतदानाची टक्केवारी सुमारे 80%. प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करते. महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीत मतदार फक्त 61% नाव नोंदवतात, हे योग्य नाही. जर तुम्हाला राज्याचा, देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा.